हॅलो नमस्कार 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 बोला आम्ही आज मुलगी बघायला येतोय आणि ते नेहमीप्रमाणे कांदा पोहे नको बर का बरं आमच्या मुलाला जरा चटकदार आणि चविष्ट पाहिजे हा तो जरा खवय आहे ना अव एवला म्हटल्यावर चविष्ट आणि चटकदार मिळणारच तुम्ही या ओके ओके थँक्यू थँक्यू ओके अगं ऐकलं का काय हो ते मुंबईचे पाहुणे येत आहे आणि हो ते शिर्डीला आलेले तयारी करा मी पोहे बनवायला घेत अगं ते बोलले नेहमीप्रमाणे कांदा पोहे नको काहीतरी चटकदार हवंय त्यांना चटकदार मी चिमूला फोन करते हॅलो हा बोलाय काय म्हणते अग तुला बघायला पाहुणे मंडळी येतात ए हा तू लवकर ये बरं आणि ऐक ना मुलाला पोहे नकोय त्याला काहीतरी चटकदार हवंय तू लवकर ये माझी गडबड होते तू काळजी नको करूस आणि हा काही बनवू नको मी मी आलेच पटकन ये बर लवकर ये हवते मी हा अरे नमस्कार नमस्कार, नमस्कार या या काय पण त्यांना तो थांब ना काय अप्रतिम चव आहे मुलीच्या हाताला अहो साक्षात अन्नपूर्ण आहे तिच्या हातात अहो ती मिसळ आहे ना हो मीच बनवली आहे आई मिसळ एकच नंबर खूप छान वाटलं मिसळण्यात खूप छान ते कळवतो तुम्हाला अग एक तर मिसळ आपण बनवली नाही आणि तुझं विना गरम अगं चिमू असं खोट बोललं बरोबर नाहीये आपण मुलाकडचं ना, का ना काय सांगणार आई बाबा तुम्ही काळजी नका करू मी करते ना मुलाला फोन आता मुलाशी काय बोलेल देव जाणे हा हॅलो हा चिन्मय काय बोलतेस मला ना तुमच्याशी काहीतरी बोलायचंय अगं बोल ना कालची जी, जी मिसळ आहे ना ती बोल ना का थंबलीस मी तुम्हाला एक खरं सांगू का ती मिसळ ना मी बनवलेलीच नव्हती तुम्ही अशी अचानक घरी आल्यानंतर मला काही सूचना म्हणून मी आमच्या येवल्यातल्या ले प्रसिद्ध ऑस्करवाडी मिसळ मधन ती मिसळ आणली होती मी एक बोलू खरं बोलण ना मला खूप आवडलं त्यामुळे मला ना तू खूप आवडलीस ऑस्करवाडी मिसळमुळेच ना आपल्या रेशीमघाटी बांधल्या गेल्या आपण दोघे पुन्हा मिसळ खायला जाऊये ऑस्करवाडी मिसळला चल बाय हो नक्कीच बाय बांधली एक झाले ऊन आणि सावली जाणी सांधला आईल तीरी पैल हाती लागला रंगली मेंदी नव्या ऑस्कर मिसळ मुळे माझं लग्न लग्नात अरे वा थँक्यू चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात था। खास खवयांसाठी सविष्ट आणि रुचकर एक वेळ अवश्य भेट द्या ऑस्करवाडी मिसळ कोपरगाव रोड येवला